कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते केदारनाथ ज्योतिबा हे आपल्या दैवताचं. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशी लाखो लोक आहेत की त्यांचं कुलदैवत श्री ज्योतिबा दैवत आहे. वर्षातून एकदा तरी केदारनाथ ज्योतिबांच्या पायाशी नतमस्तक व्हायला आणि भक्त जातात. तर बांधवांना, आजच्या व्हिडिओमधून आपण या दैवताला ज्योतिबा दैवत असं का म्हणतात आणि मैनागिरी डोंगरावरती गेल्यानंतर आपल्या देवाच्या आपण पाया पडल्यानंतर केदारनाथांच्या आपली जी पावले ते आपोआप चाफेवनात असणारं मूळ माया यमाई देवीच्या दर्शनासाठी वळतात. आणि याच मंदिराच्या पाठीमागं 7 दगडे असतात बघा, एकावर एक उतरण त्याला म्हणतो आपण. या 7 दगडाच्या उतरंडी का रचल्या जातात, देवीला पीठ मीठ का अर्पण केलं जातं, या सगळ्या गोष्टींचं रहस्य आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जीवनाची सुरुवात ही कुलदैवतापासून असते बघा. जीवन जर सुखमय करायचं असेल कुलदैवताला जावंच लागतं. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. तर बांधवांनो, केदारनाथ ज्योतिबा हे जे दैवत आहे ना, अखंड सृष्टी ज्यांनी निर्माण केली, ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवांची ताकद एकत्र आली बघा. एवढंच नाही तर जमदग्न ऋषी महादेवांचा अवतार, या जमदग्न ऋषींचा क्रोध आणि हजारो कोटी सूर्याचं तेज ह्या सगळं एकत्र येऊन केदारनाथ ज्योतिबा हे दैवत प्रकट झाले बघा. म्हणून बांधवांनी विचार करा की एक सूर्य अखंड या सृष्टीला तेज देतोय, प्रकाश देतोय, म्हणून आपलं जे दैवत आहे केदारनाथ ज्योतिबा, हजारो कोटी सूर्याचं तेज या ठिकाणी श्री ज्योतिबा दैवत, हे ज्योतिबा नावाचं रहस्य या ठिकाणी. तर बांधवांनो, पुढे पाहूया की ज्योतिबाच्या डोंगरावर आल्यानंतर या कुलदैवता इतकंच महत्त्व या ठिकाणी येणारा भक्त बघा चाफेवनात असणाऱ्या मूळ माया यमाई देवीला देतो बघा.